अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या आदेशानुसार बार्शी टाकळी तहसीलदार राजेंद्र वजिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत एस डी आर एफ टीमकडून काटेपूर्णा डॅमवर मान्सूनपूर्व रंगीत तालीम आणि आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण सहा जून रोजी पार पडले. पूर परिस्थिती निर्माण झाल्यास अशावेळी शोध व बचाव करणे तसेच आपत्ती व्यवस्थापन साहित्यांची ओळख आणि त्यास हाताळण्याची पद्धती याबाबत एन डी आर एफ टीमचे प्रमुख ए पी I Khobragade यांच्यासह प्रशिक्षणासाठी उपस्थित जवानांनी योग्य प्रेझेंटेशन सादर केले. या प्रसंगी तहसीलदार राजेंद्र वजिरे, ए पी I Tadse, Patur जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे यांनी उपस्थित यांना आपत्ती व्यवस्थापनाबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीम तथा जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी केले. तर या प्रशिक्षणात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे, महसूलचे सर्व मंडळ अधिकारी, तलाठी, विविध विभागांचे शासकीय प्रतिनिधी सह अग्निशमन विभाग, पोलीस, महसूल, होमगार्ड सह एन जी ओ हे मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. M C N news Marathi करिता विकास ठाकरे, बार्शी टाकळी.
तर दीपक भाऊंनी आणि साबळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच पावसाळा सुरू होणारच आहे. तर त्या अनुषंगाने ज्या वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्ती नैसर्गिक आपत्ती असतात, त्यामध्ये पावसाळ्यामध्ये महत्वाचं जे आहे पूर आहे किंवा उन्हाळ्यामध्ये आग आहे किंवा भूकंप किंवा इतरही ज्या काही नैसर्गिक आपत्ती असतात, वारा, वादळ वगैरे, तर त्या अनुषंगाने आपल्या आजूबाजूला जे नागरिक असतात किंवा त्यांची जीवितहानी होऊ नये, वित्तहानी होऊ नये, या अनुषंगानं वेळेवर जी मदत द्यायला पाहिजे त्यासाठी आपण सर्वजण एकत्र जम.